नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी आणि नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 12 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे 40+ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये बिग एक्स्ट्रा सुपर VIP क्वालिटीच्या कांद्याला 4200 रुपयांपासून 4300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 4000 रुपयांपासून 4100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. ॲव्हरेज मिडियम क्वालिटीचे कांदे 3900 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर मिडियम साईज कांद्याला 3800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि गोल्टा गोल्टी कांदे 3700 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तसेच लासलगाव येथे आज 240 वाहनांमधून 3500 क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये उन्हाळी कांद्याला आज कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 4300 रुपये आणि सरासरी 4000 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.